नारायण राणे पत्रकार परिषद घेत आहेत, थेट त्यांच्याकडे.
नगरपालिकेची, राज्याची, आणि दुसऱ्या बाजूला भाजपाचा द्वेष करून आज गळ्यात गळे घालून युती जी केली आहे, ही जनतेचं नाव सांगताय, ही जनतेसाठी नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी युती नसून वैयक्तिक स्वार्थ आणि सैनिकांचा स्वार्थ नाही आहे, हा फक्त मातोश्रीच्या स्वार्थापोटी आणि बचावासाठी झालेली ही युती आहे. ही युती जरी झाली तरी माझं स्पष्ट मत आहे, युतीचा फायदा दोन्ही पक्षांना होणार नाही. युती झाली पण मनं जुळलेली नाहीयेत. सैनिक भाजपचे कार्यकर्ते एक दुसऱ्याच्या समोर उभे टाकलेले आहेत लढायला, एक दुसऱ्याला पाडायला, आणि त्यामुळे ही युती फायद्याची होणार नाही. कारण गेल्या 4-4.5 वर्षात सेना जशी वागली भाजपची, ते वागणं, ते बोलणं, तो द्वेष, ती टीका भाजपचे नेते आणि कार्यकर्ते विसरलेले नाहीत. आणि म्हणून ही युती एक फॉर्मॅलिटी आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाहीये. फक्त नेत्यांच्या समाधानासाठी आहे. कुठेही काल उत्साह नव्हता, झालेल्याचं युती झाल्याचं समाधान नव्हतं. कार्यकर्ते बाहेर जे उभे होते कोणी याचं एक दुसऱ्याचं अभिनंदन केलं नाही. जशी युती झाली तशी आपापल्या घरी निघून गेले. आणि त्यामुळे ही युती तुझं माझं जमेना, तुझ्या विना कर्मेना, या पलीकडे काही साध्य नाही.
राणेसाहेब, तुम्ही म्हणताय की मातोश्रीचा स्वार्थ आणि बचाव. बचाव म्हणजे नेमकं काय आहे मग? कोणत्या गोष्टीसाठी बचाव?
ज्याला समजायचं समजला बचाव,
नाही, विरोधी पक्ष
स्वतःचं संरक्षण करून घेण्यासाठी, अनेक कारवायांपासून वाचण्यासाठी.
म्हणजे भ्रष्टाचार त्यावर कारवाई करण्यासाठी त्याच्यातून वाचतात.
अहो 4 वर्षात, 4.5 वर्षात कुठला भ्रष्टाचार कमी झाला? या देशामध्ये सगळ्यात भ्रष्टाचार जास्त कुठे असेल तर मुंबई महानगरपालिकेत सर्वात जास्त. आणि ते सगळ्या आता भ्रष्टाचाराने जमवलेलं पचवायचं कसं, तर सत्तेत पाहिजे, आणि म्हणून हा झालेला प्रयत्न आहे.
दादा, तुम्ही म्हणताय की दोन्ही पक्षांना या युतीचा फायदा होणार नाहीये. तुम्ही राज्यसभा खासदार आहात, भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे, भाजपलाही याचा तोटा होईल?
नाही, आता मी काय दोन्ही पक्ष म्हणजे भाजप तोटा होईल म्हणजे शिवसेनेत मतदान करणार नाही मग काय होणार? आज तुम्ही सांगा ना, 25 मतदारसंघाचे शिवसैनिक आहेत, ते 25 उमेदवार इच्छुक होते स्वबळावर लढणार म्हणून, स्वबळावर लढणार हा ठरावही झाला, त्यांनी तयारी केली त्या उमेदवारांनी, ते का आता मतदान करणार का भाजपला? 23 मतदारसंघात बीजेपीचे उमेदवार तयार होते, तयारी केली त्यांनी, आणि आता शिवसेनेला जागा गेल्या तेव्हा कसं मन झालं असेल त्यांचं?
बरोबर.
करणार का मतदान ते? साहजिकच आहे.
राणेसाहेब, तुम्ही स्पष्ट म्हणला होता की युती जर झाली तर तुम्ही वेगळे लढाल सगळीकडे आणि मुळात भाजपाचे तुम्ही सदस्य खासदार आहात राज्यसभेचे, याबाबत तुमची भूमिका स्पष्ट काय आहे पुढच्या
तुम्हाला वाटतं की अंतर्गत
तर काय झालं?
काळात?
किती वेळा तुम्ही मला सांगायचं? मला खासदार त्यांनी केलं,
नाही, आज तुम्ही जाहीरनामा कमिटीमध्ये आहात.
नाही नाही केलं, ऐकून घ्या आता माझं वाक्य पण पूर्ण होऊ दे ना. त्यांनी केलं, पण त्याच्या अगोदर ज्या कमिटमेंट होत्या त्या कोणत्याही पूर्ण झालेल्या नाहीये. केल्यानंतर मी काय त्यांना काय वाईट बोलतोय का? फॅक्ट आहे ते सांगतोय. मी स्वबळावर लढणार नाही तर मी काय करावं? मी काय भाजपचं काम करत घरी बसावं? काय करावं काय? त्यामुळे मी माझा पक्षाचा जन्म त्यांच्या सांगण्यावरूनच आहे आणि त्याच्यामुळे माझा पक्ष निवडणुका लढवणार.
मग आपण राजीनामा देणार का?
संपूर्ण राज्यसभे
राजीनामा देणार का?
दादा,
काय संबंध येतो राजीनामा द्यायचा? कोणी मागितला?
नाही नाही दादा, दादा
नाही, आपण म्हणताय.
नाही, राजीनामा का द्यावा? भाजपचा सदस्य नाहीये मी.
दादा, एक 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 तांत्रिक प्रश्न विचारतो.
एक मिनिट बोलू दे ना.
नाही, तुम्ही म्हणतात की भाजपचे सदस्य नाहीये, राज्यसभेवर भाजपतर्फे तुम्ही खासदार झालेला आहात ना?
हा,
दादा, भाजपच्या जाहीरनाम्यात तुमचं नाव आहे.
तो काय सदस्य? अहो, सदस्यत्व घेतलंय का पक्षाचं? मी भाजपच्या पक्षाचं सदस्यत्व आहे का माझ्याकडे? नाहीये.
दादा, भाजपच्या जाहीरनाम्याच्या समितीत तुम्ही आहात.
तुम्ही
अरे घेतलं त्याला मी काय करू?
नाही, मग आता त्या समितीतून तरी बाहेर पडणार का?
कोण?
का त्या भाजपच्या जाहीरनाम्यासाठी तुम्ही काम करणार?
तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न ठेवावा की न ठेवावा तो माझा प्रश्न नाहीये.
तुम्ही काम
मी जेव्हा माझ्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर करणार तर एक माणूस दोन पक्षाचे जाहीरनामे कसे हे करणार? मी त्यांना कळवेन, मी असं असं माझा पक्षाचा जाहीरनामा आम्ही काढतोय, आम्ही वेगळं लढतोय, तर मला याच्यातून वगळा, पत्र पाठवेन मी.
राणेसाहेब, काल कोकणात चर्चा होती की तुम्ही खासदारकीचा सुद्धा राजीनामा देणार आहात काल युतीची घोषणा झाल्यामुळे.
नाही नाही, असं काय नाही. नाही, पत्रकारांना हवं असेल पण माझी काय तशी काय तयारी नाही.
काल ज्यावेळेस युती झाली त्यावेळेस नाणारचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि उद्धव ठाकरेंनी
नाणारचा जर झाला, काय झालं, रद्द झाला का प्रोजेक्ट?
शिफ्ट करायचं म्हणतात,
जबरदस्तीने प्रोजेक्ट राबवला जाणार नाही, पण प्रोजेक्ट रद्द का नाही करत तिथला? हे काय शेतकऱ्यांसाठी न्याय देण्याचं काम करणार, काय करणार? सत्तेत असून उद्धव ठाकरे काय करू शकला ना शेतकऱ्यांसाठी, ना नाणारसाठी. उलट सगळ्या परवानग्या शिवसेनेच्या उद्योग मंत्र्यांनीच दिलेल्या आहेत. त्यामुळे हे फक्त बोलाची भात आणि बोलाची कडी याच्या पलीकडे काय नाही. शिवसेना काही करू शकत नाही जनतेचं. मराठी माणसासाठी न्याय हक्कासाठी बोलले आणि मुंबईची टक्केवारी कमी झाली, याला जबाबदार कोण आज? याच्यावर उत्तर का देत नाही उद्धव ठाकरे? मुंबईची टक्केवारी कमी झाली याबद्दल विषय बंद झाला ना, पत्रकार काढत ना शिवसेना काढत.
दादा, आत्ता जो पक्षाचा मेळावा झाला होता त्यात निलेश राणे हे तुमच्या स्वाभिमान पक्षातर्फे निवडणूक लढवणार खासदारकीची अशी तुम्ही घोषणा केली होती. आत्ता nitesh rane जे काँग्रेसचे आमदार आहेत ते देखील स्वाभिमानच्या तिकिटावरती निवडणूक लढवणार?
हो
दादा आगामी काळात
एकूण राज्यामध्ये आपली संघटनेच्या वतीने सर्व जागा निवडणुकीच्या लढवल्या जातील का?
हा
सगळ्या जागा लोकसभेच्या निवडणुकीच्या लढवणार का आपली संघटना?
नाही, सगळ्या नाही, काही लढवणार ते किती ते अजून ठरलं नाही.
किती सर्वसाधारण?
पण फक्त konkan प्रांतापुरतं आपण ठेवणार लिमिटेड?
आणि
काय
आपण konkan प्रांतापुरतंच लिमिटेड ठेवणार, कारण का आपली स्ट्रेंथ तिकडे आहे.
कोणी सांगे कोकणात 2 जागा आहेत, मी महाराष्ट्रात लढवणार. ते मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा खानदेश असेल.
मुंबई
मुंबईचा अजून विचार नाही केला.
दादा आगामी काळात नारायण राणे निवडणूक लढताना दिसणार का?
राणेसाहेब,
का नाही दिसणार? पण लोकसभा नाही लढणार मी.
विधानसभा.
विधानसभा.
हां नाही, विधानसभा किंवा हे लढायची की नाही मी ठरवीन त्या लोकसभेच्या रिझल्ट नंतर ठरवणार ना.
ratnagiri सिंधुदुर्गमध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, तुम्ही महाआघाडीत जो काही विचार केला जातो, एका प्रकारे सांगितलं जातं की राणेंच्या बाबत काही जागा देण्याबाबत होऊ शकतो विषय, तर राणे या गोष्टीचा विचार करतील का आघाडीबाबत?
कोण? नाही नाही, माझ्या काय मनात नाही.
नाही, तुम्ही सांगितलं.
महाआघाडीत जाण्याचा माझा हे नाही, म्हणजे विचार नाही.
अच्छा, तुम्हाला सिंधुदुर्ग ratnagiri मध्ये जर त्यांनी पाठिंबा दिला तर तुम्ही घेऊ असं म्हटलं होता. अच्छा,
अरे म्हणजे का आघाडीत जाण्यासारखं आहे का?
नाही पाठिंबा.
होयच, मी पाठिंबा दिला तेव्हा मी त्यांच्या पक्षात गेलो का?
नाही
मी जर तटकरेंना जेव्हा मदत केली तर त्यांच्या पक्षात गेलो मी, तसं देतील पाठिंबा
तर तुम्ही घ्याल तो.
नक्की.
पण काँग्रेस राष्ट्रवादीकडनं नेहमीच असं म्हटलं जातं, आताही म्हटलं गेलं की तुमच्यासाठी दरवाजे नेहमीच खुले आहेत, तर त्यालाच कशा प्रकारे पाहता तुम्ही?
नाही नाही, खुला असू दे ना, पण मला आघाडीत जायचं नाही.
दादा, शिवसेना वारंवार बोलत होती की आम्हीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असू, परंतु लोकसभेच्या जागा जर बघितल्या तर 23 जागा आहेत त्या शिवसेनेच्या.
शिवसेनेच्या पक्षाध्यक्ष आहेत, त्यांच्या बोलण्यावर जाऊ नये. गेल्या 2-3 वर्षामध्ये केलेलं भाष्य पहा, त्यातलं कोणतं भाष्य खरं झालं मला दाखवा. कोणतं भाष्य खरं झालं? शेतकऱ्यांना अमुक केलं नाही तर आम्ही राजीनामे देऊ, काय झालं? नाना रद्द झाला नाही तर आम्ही राजीनामे, काय झालं? खिशात राजीनामे घेऊन फिरत होते, काय झालं? त्या शिवसेना काय बोलेल तसा वागेल असा पक्ष नाहीये. एक तरी नेत्याच्या बोलण्यात तथ्य आहे का? संजय राऊत एवढं बोलत होते, काय झालं? युती होणार नाही, अमुक नाही, त्यानं काय नाही, फजिती करून घेतली संजय राऊतनी स्वतःची. शिवसेना हा पक्ष नीतिमत्ता असलेला पक्ष नाही. बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा ठीक होतं, आता त्या पक्षाकडे नीतिमत्ता नाहीये. अभ्यास पूर्ण काही बाबा माहिती द्यावी असंही त्यांच्याकडे असा कोण व्यक्ती नाही.
आपण म्हणताय बाळासाहेब होते त्यावेळेस पक्ष वेगळा होता, मग आज बाळासाहेब असते तर कोणता निर्णय घेतला?
नाही, असते नसतेला उत्तर देत नाही.
दादा, तुम्ही म्हणता
नाही आहेत माहिती असताना नसते आणि असते काय?
ज्यावेळेला पहिली सभा युतीची वेगळी युती तुटल्यानंतरची पहिली घोषणा झालेली होती त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी असं वक्तव्य केलं होतं की गेली 25 वर्ष शिवसेना युतीमध्ये सडली, मग एका रात्रीत असं काय झालं की पुन्हा त्यांना युती करावीशी वाटली?
दादा, भाजपकडे नीतिमूल्य
बीजेपीवाल्यांनी सांगितलं असेल, आता सडवणार नाही. आता हीच वाक्य तुम्ही त्यांना विचारा उद्धव ठाकरेंना, अरे असं बोल ना, सडलं मग परत का गेलेत?
ते म्हणाले साफ मनाने आम्ही एकत्र आलो आणि पुढे जाऊ, साफ मनाने.
व्यापक
आधी उद्धव ठाकरे आणि मन साफ हे समीकरण जमत नाही. हे हेडलाईन घ्या तुम्ही.
काल दोन गोष्टी एकदम स्पष्ट पद्धतीने सांगितल्या. एक तर जनहित व्यापक विचार एकत्रित आणलाय, हे स्वतः उद्धव ठाकरे आणि
कोणाचं वाक्य आहे?
मुख्यमंत्री म्हणाले.
हा
मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही सांगितलेली भूमिका आहे की जनहित आणि व्यापक विचार करून आम्ही युती करतो.
काय? जनहित मागच्या 4.5 वर्षात काय साध्य केलं त्याचा आढावा जनतेला द्यावा आणि प्रचार करावा. ज्या गोष्टी सांगितल्या दोन्ही पक्षांनी त्यातल्या किती गोष्टी पूर्ण केल्या? महागाई कमी करू केली का? 15 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर जमा करू, केले का? 5 कोटी तरुणांना नोकऱ्या देऊ, दिल्या का? कसली जनहित? शिवसेना आणि जनहित सोडात, टक्केवारीमध्ये पक्ष चालवणारी मंडळी आहेत. आज मुंबईतले किती प्रकल्प, हाऊसिंग प्रकल्प मातोश्री आणि काही लोकप्रतिनिधींच्या पार्टनरशिपमध्ये चालू आहेत, नाही सांगू देत. महानगरपालिका कामं कोण घेत आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, कोणाचे धागेदोरे बांधलेले आहेत, संबंध घेऊनच आहे. त्यामुळे हे बोलतात आहे ना, बोलणारे एकही गोष्ट केलेली नाही आणि हे करू शकत नाही. हे फसवणूक करणारे आहे. मराठी माणसाला मुंबईतली जी टक्केवारी कमी झाली याला पूर्ण जबाबदार शिवसेना आहे. 25 वर्ष महानगरपालिका आहे, प्लॅन पास कसे करतात, कसे पास करतात? मराठी माणसाला एक ठराविक 500 फुटाची तरी घरं असली पाहिजे, ती अट का घालत नाहीत? मुंबईतले टॅक्स महानगरपालिकेने फंजिबल एफएसआयचा दर वगैरे किंवा मेंटेनन्स हे कोणी वाढवले? आज बांद्रा म्हणजे बांद्रापर्यंत 2 रूम किचन 3 कोटी रुपये झाले. कोण जबाबदार आहे? मराठी माणूस घेऊ शकतो का?